करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या दिवसाची सुरुवात जर वाईट होत असेल, वाईट विचारांनी होत असेल, तर प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्यामध्ये बदल आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपल्या दिवसामध्ये जो मूड असतो तो बदलला गेला पाहिजे. लाईफ चेंज झाली पाहिजे. आपण विचार करतो माझी लाईफ सेटल झाली पाहिजे, माझी लाईफ चेंज झाली पाहिजे. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बदल होतील तेव्हाच आपल्याला सर्व उत्तम प्रकारे पाहायला मिळेल. नुसतं बोलून उपयोगाचं नाही आहे, तर करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या आजूबाजूलासुद्धा लोकं राहत असतात, आपले नातेवाईकसुद्धा असतात, परंतु टीकाकारांचा नेहमी आपण आदर केला पाहिजे. आपल्या आजूबाजूला लोकं असतात तीसुद्धा आपल्यावर टीका करत असतात, कारण का ते तुमच्या गैरहजेरीसुद्धा तुमचं नाव चर्चेत ठेवत असतात, त्यांच्या मुखातून आपलं नाव निघत असतं. त्यांचा आदर आपण केला पाहिजे. कारण का ते पण सांगितलेलं आहे, जर आपल्यावर कोणी टीका केली नाही, आपली चूक जर आपल्याला लक्षात आली नाही, तर आपण योग्य मार्गावर जाऊ का? नाही. जर आपण चुकीच्या रस्त्याने जात असू आणि जर आपल्याला कोणी सांगणारं नसेल तर शेवटी आपल्यालाच प्रसंग उद्भवणार आहे. मग त्यांनी आपल्याला काहीतरी योग्य मार्ग दाखवलेला आहे, टीका करतायत आपल्यावर, त्यांच्यामुळे आपल्याला नवीन शिकवण, नवीन काहीतरी योजना आपल्याला शिकायला मिळते. त्यांच्यामुळे आपल्याला सर्वात जास्त बघा आत्मविश्वास वाढत असतो. जे आपल्यावर टीका करणारी लोकं आहेत ना, त्या लोकांमुळे आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढत असतो. कारण मूर्ख माणसांकडून प्रशंसा चांगल्या ऐकण्यापेक्षा चांगल्या हुशार माणसांची ओरड ऐकावी.
बघा, मूर्ख माणूस कोणीही नसतं. प्रत्येकजण प्रत्येकाच्या कर्मानुसार पाहायला मिळत असतो. आपण जर चांगलं केलं तर लोक चांगली बोलणारी सुद्धा आहेत आणि आपण जर वाईट केलं तर वाईट बोलणारी सुद्धा लोक आहेत. जर आपण प्रत्यक्षात एखादं काम बघा वाईट केलं तर शेवटी ओरडा आहेच ना, शेवटी ओरडा खायलाच लागणार आहे. परंतु चांगलं केलं तर कोणी ओरडेल का? नाही आहे. म्हणून जगात प्रत्येक व्यक्तीकडे चोवीस तास असतात. ज्यांना यशस्वी व्हायचं असेल ते त्याचा योग्य प्रकारे वापर करण्यास शिकत असतात. मग आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती श्रीमंत आहे, ही व्यक्ती गरीब का राहिली? आपण विचार करायचा, घड्याळामध्ये बघा दिवस आणि रात्र मिळून चोवीस तास असतात. त्या श्रीमंत व्यक्तीकडे सुद्धा चोवीस तास आहेत, त्या गरीब व्यक्तीकडे सुद्धा चोवीस तास आहेत आणि आपल्याकडे पण सुद्धा चोवीस तास आहेत. मग अशी कोणती कर्म केलीत की त्याच्यामुळे त्याला फक्त पैसा प्राप्त झाला, नाव मिळालं, मग आपल्याकडे का नाही? कारण आपली कर्म. बघा, समर्थ म्हणाले नशिबाला दोष देत बसू नका. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. दिवसाची सुरुवात आपली जर वाईट होत असेल, अहो आपल्यामध्ये जर बदल झाले, दिवसामध्ये आपण काय म्हणतो, विचार करतो बघा, आज आपला मूड नाही आहे, फ्रेश नाही आहे. अहो चांगल्या चांगल्या गोष्टी आपण धुडकावून लावतो, कारण विचार काय करतो की आज मूड नाही आहे, खेळायचा मूड नाही आहे, खायचा मूड नाही आहे, कारण कुठल्या तरी विचारामध्ये तो आहे. मग आपला दिवस चांगला जाईल का? नाही जाणार. क्षुल्लक कारणावरून जर भांडण झाली ना तर डोक्यावर घर घेईल. कारण जीवनात आव्हाने टाळण्याचा कोणताही पर्याय नाही. म्हणून एकतर त्यांचा सामना करण्यास शिका किंवा हार मानू नका. आपण बघा, एखादा प्रसंग उद्भवला, एखादी अडचण आली, एखादं संकट समोर उभा राहिला तर आपण त्यांच्याशी मुकाबला करायला हवा, सामना करायला हवा. अगोदरच जर आपण शरणागती पत्कारली, हार पत्कारली, काय हो, विचार करा. म्हणजेच आपल्याला सुद्धा मेहनत करायची. अहो अपयशामध्येच यश दडलेलं आहे ना. मग जर आपण यत्न केलं, जे येत नाही ते आपण बघा प्रयत्न सुरू केले तर नक्कीच प्रयत्नांती परमेश्वर.
म्हणून सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष आपल्याला स्वतःलाच करावा लागतो. कोणी दुसऱ्या मदतीला येणार नाही आणि आले तरी स्वतःचं स्वतःलाच पाहावं लागतं. कारण या जन्मामध्ये, या आयुष्यामध्ये आपण एकटेच जन्माला आलेलो आहोत. सोबत कोणी आपला आलं का, तो मित्र माझा सोबत आहे असं गृहीत जरी धरलं, बघा प्रत्यक्षपणे हा माझा बालमित्रापासून आहे. बालमित्र म्हणजे कोण? लहानपणापासून आत्तापर्यंत माझ्यासोबत होता, परंतु जन्माला येताना तो आपल्यासोबत होता का? नाही. संगतीने संगत वाढलेली आहे, परंतु संघर्ष जेव्हा येईल तेव्हा आपल्यालाच करावा लागेल, आपल्यालाच उभं राहायला लागेल आणि शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागणार. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःला भक्कम बनवा. आपण कोणावर अवलंबून राहू नका. अडचण आली म्हणून कोणाचा आधार धरू नका. स्वावलंबी बना आणि स्वतःला भक्कम बनवा. आपण जर विचार केला की मी या देहावर अवलंबून आहे, समर्थ म्हणाले अवलंबून राहिला म्हणजे संपलं. आपल्याला खाली खेचणारे लोक नेहमी आपल्यापेक्षा खालच्या स्तरावर असतात. आपण त्यांच्यापेक्षा उंचावर गेलेलो आहोत, ते खाली खेचणारच, कारण त्यांना आपलं चांगलं बघावणार नाही. ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या तरी परिस्थितीत खाली खेचणारच. परंतु आपण समजून जायचं, जरी त्यांनी आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न केला तरी आपली शक्ती, आपली मेहनत, आपली जिद्द ही कायम आपल्यासोबत असली पाहिजे. सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपला आत्मविश्वास. कितीही लोक येऊ दे, परंतु आपल्याला त्यांचा प्रत्यक्षपणे सामना करावा लागणार. कारण आपल्याला कोणी फसवलं याचं दुःख फार काळ राहत नाही, पण आपण कोणाला जर फसवलं नाही याचा आनंद मात्र लांब काळपर्यंत राहत असतो, उशिरापर्यंत राहत असतो. आपल्याला लोक फसवून जातात, आपण विचार करत नाही, अरे ही व्यक्ती घरात असताना सुद्धा खोटं बोलली, चालेल चल काहीतरी काम असेल म्हणून ती खोटं बोलली. परंतु आपण कोणाशी कधी खोटं बोललो नाही तरीसुद्धा लोक लांब आपल्याला पाहून निघून जातात. मग असं का होतं? आपण तर चुकलेलो नाही आहेत, आपण तर कधी खोटं बोललेलो नाही आहेत. म्हणजे विचार करा, जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करतात त्यांचा निकाल लावण्याचं सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा ना.
अहो, जी लोक आपली परीक्षा पाहतात, का परीक्षा पाहतात? कारण त्यांना आपल्यामध्ये फक्त चुका, दोष पाहायचं असतं. ते आपले गुण पाहण्यासाठी नाही आहे. ती आपले परीक्षा गुण शोधण्यासाठी अजिबात पाहत नाही, तर आपल्यातले दोष, टीका हे पाहत असतात. कधी याच्याकडून, या व्यक्तीकडून वाईट गोष्ट घडते आणि कधी आम्ही या व्यक्तीवर टीका करतोय, एवढेच मात्र ते परीक्षासाठी उत्स्फूर्त आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला निकाल काहीही असो, आपल्याला उत्तर उत्तमाची सोडवायची आहेत. जे प्रश्न आहेत प्रश्नाला अनुसरून उत्तरं लिहायला हवीत. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. आपल्या आजूबाजूला सुद्धा लोक आपल्याला अशी पाहायला मिळतात. निवडलेला रस्ताच जर इमानदारीचा आणि सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कोणी असो वा नसो. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, जीवनाच्या हिंदोळ्यावर काही क्षण खूप निराशाजनक असतात. त्यात आपण स्वतःला सावरणं गरजेचं आहे. जशी काळोख बघा रात्र सरली जाते, रात्र बाजूला सरली की दिवस नक्कीच उजाडलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे ज्या वेळेला प्रत्यक्षात आपल्या वाटेला अंधार आहे, परंतु तो अंधार केव्हा बाजूला सरेल? जेव्हा आपल्या समोर सूर्यप्रकाश पाहायला मिळेल तेव्हा. म्हणजे जीवनामध्ये सुद्धा आपण अंधारात अजून गेलो आहोत, आपल्याला प्रत्यक्षपणे उजेडात यायचं आहे. आता उजेडात येण्यासाठी प्रत्यक्षात आपल्यामध्ये चमक हवी. आपण जर प्रत्यक्षपणे कुठलाही विचार न करता आपण अजूनपर्यंत लोकांचा जर विचार करत बसू, आपण जर अजूनपर्यंत प्रश्नच सोडवत बसू, तर त्याची उत्तरं आपल्याला पाहायला मिळणार नाही. जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं आपल्याला नक्की सोडवायचीच आहेत.
आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात ही उत्तम प्रकारे करता यायला हवी. आपल्यामध्ये बदल, आपल्या जीवनामध्ये जो बदल आहे तो उत्तम प्रकारे आपल्या मूडनुसार नसावा, तर प्रत्येक दिवसाची सुरुवात ही परमेश्वराच्या नामस्मरणाने असली पाहिजे. ज्याप्रमाणे परमेश्वराचं स्मरण करून दिवसाची सुरुवात झालेली आहे, त्याचप्रमाणे परमेश्वराचं स्मरण करून रात्रसुद्धा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जेव्हा आपण आराम करण्याचा प्रयत्न करू, झोप घेण्याचा प्रयत्न करू, तेव्हासुद्धा आपण झोपी जायच्या अगोदर परमेश्वराचं स्मरण करूनच आपण झोपलो पाहिजे. कारण दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी आपल्याला नवीन दिवस पाहण्यासाठी बघा आपल्याला माहीत नाही आहे की आपलं आयुष्य किती आहे, परंतु नवीन दिवसाची सुरुवात ही प्रत्येक दिवसामध्ये होत असते. परंतु आपण जुने विचार घेऊन, लोकांचे विचार करून अजून आपण त्या विचारांमध्ये अडकलेलो आहोत. चांगले विचार जर आपण ठेवले तर चांगलं बनण्याचा नक्कीच प्रयत्न करू. लाईफ चेंज करायची. आपला जो मूड बिघडलेला आहे तो ताजातवाना आपल्याला कशा प्रकारे पाहता येईल. आपण बाजारात गेलो, बघा जी ताजी फळं आहेत, ताजी भाजी आहे तीच आपण घेऊ ना. जी नासकी भाजी आहे किंवा फळं आहेत जी सडलेली आहे ते आपण उचलू का? नाही. ते जरी आपण घेतले तरी आतमध्ये काळे डाग किंवा बघा प्रत्यक्षपणे ती करपलेली भाजी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जीवनामध्ये उत्तम प्रकारे आपल्याला काय निवडायचं आहे, ज्याप्रमाणे आपण जशी बघा एखादी भाजी निवडतो, एखादे फळ निवडतो, त्याचप्रमाणे परमेश्वराने सुद्धा बघा परमेश्वराला काय अपेक्षित आहे आपल्याकडून. परमेश्वराला एवढंच मागणं आहे की जो हा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे, या नरदेहाला जोपर्यंत आयुष्य आहे, जोपर्यंत त्याची शिल्लक आहे, त्याची शिल्लक आणि प्रत्यक्षपणे जी कमावलेली पुण्याई आहे ती वाया जाता कामा नये. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिला, जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. जय जय रघुवीर समर्थ.